अरे बाबा माझी लेकरं माझी लेकरं, तो जरांग्या म्हणते ती तुझी लेकरं आमची काय बकरे? तुझी लेकरं आमचे बकर. कोणत्या नेत्याचा फोटो लावलाय? वडेट्टीवारांचा फोटो कुठे दिसला? अरे आमदारकी गेली खड्ड्यात. माझ्या तीनशे बहात्तर जातीवर अन्याय होत असेल तर वडेट्टीवार उतरणार मैदानात, कशाचीही पर्वा करणार नाही, कशाची चिंता करणार नाही. सत्ता पद हे आज आहे उद्या नाही आहे, पण ओबीसी बांधवाचं संरक्षण करणं, त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं हे आमचं पहिलं काम आहे. म्हणून मी मैदानात उतरलो आहे. माझे सर्व सहकारी मैदानात उतरले आहेत, त्याची पर्वा आम्ही केली नाही. आणि कोण मूर्ख आहे हो? ह्या मराठ्यांना समजत नाही. अरे बाबा माझी लेकरं माझी लेकरं, तो जरांग्या म्हणते ती तुझी लेकरं आमची काय बकरे? तुझी लेकरं आमचे बकर. ईडब्ल्यू एस मध्ये त्यांना दहा टक्के आरक्षण मधून साडेआठ टक्के आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला मिळतोय. साडेआठ टक्के. मग आता नोकरी मिळत आहे ना बाबा. काल आम्ही एमपीएससीचा निकाल पाहिला. एमपीएससीच्या निकालामध्ये जो कटऑफ आहे तो कटऑफ जर तुम्ही लक्षात घेतला तर यातून या कटऑफ मध्ये
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एमपीएससीच्या ओबीसीचा कटऑफ चारशे पंच्याऐंशी ओबीसीचा आणि ईडब्ल्यू एस चा कटऑफ चारशे पन्नास आहे. आता तुम्ही सांगा ओबीसी मध्ये स्पर्धा आहे का ईडब्ल्यू एस मध्ये आहे? या भैताड जरांगेला हे समजतच नाही. अरे फायदा मराठा तरुणांचा कुठे आहे? आणि आम्ही पहिलेच दहा बाय दहाच्या खोलीमध्ये पन्नास जण झोपतावत, तर का आमच्या उरावर झोपायला पाठवतेस? कुठे मिळणार आम्हाला हक्क आमचा? अरे घ्यायचं असेल तर आमचा बळी मराठा समाजाच्या, मी सर्व नेत्यांना सांगतोय, आम्ही विरोधात नाही तुमच्या. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका राहिली आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे यासाठी जरांगे उपोषणाला बसले त्यावेळेस मी तिथे गेलो होतो आणि सांगितलं माझा पाठिंबा आहे.